हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या राज्यस्तरीय पर्यावरण अभियानांतर्गत AMRAVATI महानगरपालिकेच्या वतीने शहरात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत पन्नास हजार वृक्षांची लागवड करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असून याचा प्रारंभ आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रहाटगाव परिसरातून होणार आहे. पहिला वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आठ ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता मौजे रहाटगाव वसंतराव नाईक दिव्यांग कार्यशाळेसमोर कान्हानगरी हॉटेल वुड्स रेलिशच्या मागे रहाटगाव बायपास चौक नागपूर रोड AMRAVATI येथे आयोजित करण्यात आलाय. यानंतर दुसरा कार्यक्रम अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता बडनेरा नवी वस्तीतील पवननगर येथील महापालिका मराठी शाळा क्रमांक चोवीसच्या परिसरातील खुल्या जागेत पार पडणार आहे. खासदार, आमदार, महानगरपालिका आयुक्त आणि अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, सामाजिक संस्था तसेच पर्यावरणप्रेमी नागरिक यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन होणार असून वृक्ष लागवड उपक्रमात अधिकाधिक नागरिकांनी सहभागी होण्याचं आवाहनही करण्यात आलंय. या उपक्रमामुळे शहरात हरित क्षेत्र वाढून पर्यावरण सुधारण्यास मदत होणार आहे. AMRAVATI महानगरपालिका या अभियानात नागरिकांचा सक्रिय सहभाग मिळवून शहराला अधिक सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त बनविण्याच्या दिशेने प्रयत्नशील आहे. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानांतर्गत AMRAVATI महानगरपालिका शहरात पन्नास हजार वृक्षांची लागवड करण्याचा महत्वाकांक्षी उपक्रम हाती घेण्यात आलाय. या उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी AMRAVATI महानगरपालिकेतर्फे शहरातील सर्व नागरिक, शाळा, महाविद्यालय, स्वयंसेवी संस्था, व्यावसायिक संघटना आणि पर्यावरणप्रेमी यांना पुढाकार घेण्याचं आवाहनही केलंय. वाढते औद्योगिकरण, शहरीकरण आणि प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरण संतुलन राखणं अत्यंत गरजेचं आहे. वृक्ष लागवड हा प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्याचा, जैवविविधतेचे रक्षण करण्याचा आणि आणि भावी पिढ्यांसाठी एक हरित वारसा निर्माण करण्याचा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे AMRAVATI शहरातील प्रत्येक नागरिकाने या अभियानात सक्रिय सहभाग घ्यावा आणि आपल्या भागात कमीत कमी एकतरी झाड लावून त्याचं संगोपन करावे. महानगरपालिकेच्या वतीने वृक्ष लागवडीसाठी आवश्यक नियोजन, रोपे आणि देखभालीची जबाबदारी घेतली जाईल. तसेच शाळा, सामाजिक संस्था आणि स्थानिक समूहांना या उपक्रमात भाग घेण्यासाठी विशेष सहकार्य दिलं जाईल. आपलं शहर अधिक स्वच्छ, सुंदर आणि हरित बनवण्यासाठी वृक्ष लागवडीत प्रत्येकाने भाग घ्यावा, हीच या अभियानामागची खरी प्रेरणा आहे. तरी सर्व नागरिकांनी या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचं आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आलंय. Bureau report, R C N news.